नमस्कार मंडळी, आज आपण पाहू संत्र्याचा ज्यूस कसा बनवतात. हे संत्री मी बाजारातून आणले, असे धुवून स्वच्छ पुसून घेतले. ह्याचे साल काढून घेतले. ह्याचे सालसुद्धा केसांसाठी किंवा चेहऱ्यासाठी खूप चांगले असतात. ह्याची वाळवून पा पावडर करतात आणि पावडरमध्ये काही केमिकल्स मिक्स करतात, पण आयुर्वेदिक वापरलेले चांगले असते. ह्याची पावडर करून जरा दूध घालून चेहऱ्याला पण लावतात आयुर्वेदिक गुणधर्म येण्यासाठी. तर हे असे मी सोलून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हे सर्व सोलून घेतले. साल आता मी टाकून न देता वाळवून ठेवणार. आता हे मिक्सरच्या भांड्यात असे घालायचे फोडी करून ह्याचा रस काढण्यासाठी. आता ह्याच्यात पुदिन्याची पानं घालायची आहेत. कोवळं घातलं तरी चालतंय देठ. एक मूठभर पानं घालायचेत. यात आता साखर एक चार चमचे घालायचे मोजून. अर्धा चमचा वेलची घालायचे. मीठ चवीनुसार घालायचं आहे, सेंधव मीठ. बर्फाचे तुकडे घालायचे आहेत त्याच्यामध्ये. अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. अर्धा कप पाणी घालायचं आहे गार आणि त्याच्यानंतर हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता एका भांड्यात गाळणी ठेवून हे मिक्सरचं सर्व गाळून घ्यायचं आहे. चोथा सदा स सर्व चोथा वर राहतो. फक्त आपल्याला हे लिक्विड पाहिजे, पाणी पाहिजे. हे चमच्याच्या साहाय्याने असे सर्व गाळून घ्यायचे. आता हे संत्र्याचा ज्यूस तयार झाला. मी आता हा पेल्यात भरते. ह्याच्यात आता मी बर्फाचे दोन तुकडे घालते.
यात आता सब्जा बी अगोदर भिजत घातलं होतं मी, तो घालते. यात पुदिन्याची पानं घालते. पुदिन्यामुळे शरीराला थंडावा येतो, तर उन्हाळ्यात हे खावे. तर आपला हा ज्यूस तयार झाला. हा संत्री ज्यूस तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर छोटासा लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.
उन्हाळ्यामध्ये एकदा तरी असा संत्र्याचा ज्यूस करून बघा, मुलांनासुद्धा आवडेल, मोठ्यांनासुद्धा आवडेल. खूप सुंदर होतो, करून प्या, खूप छान लागतो.